दरम्यान आज दिल्लीमध्ये मुख्यमंत्रीपदाच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे, तर दुसरीकडे मुंबईत देवेंद्र फडणवीसांच्या निवासस्थानीही घडामोडींना सुरुवात झाली आहे. राणा दाम्पत्य धनंजय मुंडे यांनी सागर बंगल्यावर जात देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. सागर बंगल्यावर नवनिर्वाचित आमदारांनी निकालापासूनच रीघ लावली आहे. विधानसभेचा निकाल आम्हाला अपेक्षित होता, मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस विराजमान होतील अशी प्रतिक्रिया राणा दाम्पत्यानं दिली आहे.
जर आपण पाहिलं, आज मी तरी शुभेच्छा द्यायला झाली होती, कारण जे इलेक्शन आम्ही या विधानसभेमध्ये लढलो आणि जे निकाल आम्हाला अपेक्षित होता त्याच्यापेक्षाही जास्त जे निकाल या महाराष्ट्राच्या जनतेने देवेंद्र फडणवीसजींना पाहून जे निकाल दिलेला आहे, तर मला वाटते मुख्यमंत्रीपदी आमचे देवेंद्र फडणवीसजीच विराजमान होणार आहे आणि त्याच्याकरिताच मी आज आली होती आणि शुभेच्छा दिल्या आहे.
नाही, मी तर गेल्या पंधरा वर्षापासनं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत ताकदीनं त्यांना आमचा सपोर्टच आहे. नेहमी मी त्यांच्यासोबत राहिलेला आहे आणि तेच मुख्यमंत्री बनतील हा माझा विश्वास आहे. आणि त्या विश्वासाने सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेने जो कौल दिला आहे भाजपला एक मोठा भाऊ म्हणून, एक लाख टक्के देवेंद्र फडणवीस साहेबच मुख्यमंत्री बनतील. त्याची काळ्या दगडावरची पांढरी रेघ.